पिंपरी चिंचवड परिसरातील भोसरी येथील प्राध्यापक रामकृष्ण मोरे सभागृहाजवळ दुचाकी व चारचाकी वाहनाचा भीषण अपघात झाला. भरधाव वेगाने जाणाऱ्या चारचाकी वाहन चालकाचे त्याच्या वाहनावरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाला. हा अपघात एवढा भीषण होता की चारचाकी वाहन चक्क रस्त्यावर पलटी झाला. या अपघातात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी चारचाकी वाहनांमध्ये प्रवास करणारे दोन प्रवासी आणि एक दुचाकी वाहन चालक गंभीर जखमी झाला. जखमींना स्थानिक नागरिकांनी जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले.